नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ झाली. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जालना या शहरामध्ये 5500 रुपये प्रति क्विंटल. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजार असेल, नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, अमरावती सोयाबीन बाजारभाव असेल, हिंगणघाट सोयाबीन बाजारभाव असेल, चिखली सोयाबीन मार्केट असेल, दर्यापूर सोयाबीन मार्केट असेल, पुलगाव सोयाबीन बाजारभाव असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. गेल्या काही दिवसामध्ये 80-85 रुपयापर्यंत सोयाबीन बाजारावर जाऊन आलेला आहे. सध्या लातूर असेल, जालना असेल, वाशिम असेल, 50 ते 60 रुपयाच्या घरामध्ये आजचा सोयाबीन बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजार रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चिखली मार्केट 1950 क्विंटल अवकाळी 4000 ते 5120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केट सरासरी दर 40 ते 51.20 रुपये चिखलीचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. अकोला मार्केट 4006 क्विंटल अवकाळी 4200 ते 5080 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 4200 ते 50.8 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. पुढील मार्केट वाशिम 2500 क्विंटल अवकाळी 3900 ते 5400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 39 ते 54 रुपयापर्यंतचा वाशिमचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे यामध्ये आपण बघितलं लातूर 23,550 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 4200 ते 4951 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 42 ते 49.5 रुपये लातूरचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. कारंजा मार्केट 9544 क्विंटल अवकाळी 4000 ते 4695 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 40 ते 47 रुपयापर्यंतचा आजचा latest soybean market rate. Jalna market 11,266 quintal अवकाळी 4500 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर 45 ते 55 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर 4300 रुपये, कारंजा 4600 रुपये, तुळजापूर 4500 रुपये, सोलापूर 4800 रुपये, त्याचप्रमाणे नागपूर 4600 रुपये, हिंगोली 4600, मेहकर 4700 ते 5000, चिखली 5100 रुपये, अकोला 5100 5200 रुपये, लातूर 4900 ते 5000 रुपये, उमरेड 4600 4800 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सावनेरमध्ये 4400 रुपये, गंगापूर 4200 रुपये, घाटंजी 4700 रुपये, उमरेड डाकी 4600 रुपये, आष्टी वर्धा 4400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला आपल्याला वाढ पाहायला मिळणार आहे. सेनगाव 4500 रुपये, उमरडखेड 4600 रुपये, त्याचप्रमाणे पुलगाव 4600 रुपये, देवणीमध्ये सुद्धा 4600चा आजचा टॉप मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली 4900 रुपये, जालनाच्या 5500 रुपये, वाशिम 6000 रुपये प्रति क्विंटलचा latest soybean market rate. Soybean बाजारभावाची latest update एका क्लिकवरती चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.